नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे ती वाट पाहत आहे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. शंतनू बसमध्ये बसून विचार करत होता, आपण का जात आहोत त्या खेड्यात? बाबांनी कधी का नाही सांगितलं त्या खेड्याबद्दल? आता अचानक ते गावाचे घर का विकत आहेत ते? घरातून निघाले तेव्हा फक्त एवढे बोलून निघाले की हिंजवडी जाऊन येतो, तिकडे आपले घर आहे, त्याचा सौदा करायचा आहे, तीन दिवसात जाऊन येतो म्हणाले आणि अजून पत्ता नाही त्यांचा. आज आठ दिवस झाले. खाजगी बसमध्ये विचार करत बसलेला शंतनू विचार करत करत आपल्या शर्टच्या वरच्या खिशात असलेल्या कागदाच्या एका चिटोऱ्यावर नजर फिरवली आणि त्यावर लिहिलेला पत्ता पुन्हा एकदा वाचला. किर्लोस्कर वाडा, वरची आळी, हिंजवडी एवढा पत्ता त्याला त्याच्या बाबांच्या डायरीमध्ये मिळाला. तो पत्ता घेऊन तो बाबांच्या शोधात निघाला. आज तो वाड्यात जाऊन पाहणार होता. जर तिथेही बाबा सापडले नाहीत तर पोलीसमध्ये जाऊन रीतसर तक्रार नोंदवणार होता. साधारण रात्री नऊच्या सुमारास तो एक थांब्यावर उतारला. रात्रीचा किर्र अंधार आणि त्या अंधारात एक दिवा जो गावाची वेस आणि गावाचे नाव दोन्ही दाखवत होता. हिंजवडी फाटा, हिंजवडी गाव आपलं हार्दिक स्वागत करत आहे असा आशयाचा तो बोर्ड होता. शंतनूने पुन्हा एकदा तो कागदाचा तुकडा काढला आणि त्यावर पुन्हा एकदा गावाचं नाव आणि समोरचं नाव एकच आहे का ह्याची खात्री करून घेतली आणि तो गावाच्या दिशेने निघाला. गावाच्या आत भयान शांतता पसरली होती. रात्री नऊ म्हणजे खेडेगावात अकरा वाजल्यासारखंच. अंधारात पायवाट तुडवत आणि आपल्या हातातील छोटी बॅग सावरत शंतनू हळूहळू अंतर कापत होता. पण एवढ्या गावात रात्रीचा तो वाडा कसा शोधणार असा प्रश्न शंतनूला पडला. डोक्यावर चांदण्यांचे छत आणि त्या प्रकाशात तो चाललेला. तेवढ्यात त्याला हातात बॅटरी घेऊन जाणारा एक माणूस दिसला. तसं शंतनूने त्या माणसाला विचारलं, साहेब, इकडे किर्लोस्कर वाडा कुठं आहे हो? शंतनूच्या ह्या प्रश्नावर त्या माणसानं एकदा त्याच्याकडे वरपासून खालीपर्यंत बघितलं.
तुम्ही ह्या गावचं दिसत नाही, तो इसम म्हणाला. नाही, मी शहरातून आलो आहे. इकडं ते किर्लोस्कर वाडा आहे ना, तो आमच्या बाबांचा आहे. आठ दिवसापूर्वी माझे बाबा आले होते इकडे, पण परत घरी आलेच नाही. बॅग सावरत शंतनू म्हणाला. तुमचे बाबा आणि त्या वाड्यात? काय मस्करी करता राव. अहो तो वाडा बंद आहे कितीतरी वर्ष झालं, तिकडं कोणी फिरकत बी नाही. आणि त्याच्या शेजारीच एक घर होतं, ते पण बंद असतं. माझे ऐका, वाड्याचा नाद सोडा आणि माघारी जा, नाहीतर तुम्ही पण हरवून जाल तुमच्या बाबासारखे. एवढं बोलून तो इसम हसू लागला. खरं तर शंतनूला त्याचा राग आला होता, पण त्याला आता गरज होती म्हणून त्यानं सुद्धा हसून त्याला प्रतिसाद दिला आणि म्हणाला, मालक तुम्ही वाडा तर सांगा कुठं आहे, बाकी मी बघून घेतो. शंतनूचे असं उत्तर ऐकून तो इसम हसायचा थांबला आणि थोडं रागात त्यानं शंतनूकडं पाहिलं आणि म्हणाला, इकडून थोडं पुढं गेलं की डावीकडं वळा, तिकडून साधारण पंधरा पावलावर जा, तो अंधारलेला वाडा तिथंच आहे. असं बोलून तो इसम रागानं पाय आपटत निघून गेला. शंतनूनं त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिलं आणि हलकसं हसून आपली बॅग सावरत तो निघाला. गाव पूर्ण शांत होतं. मध्येच कुठेतरी कुत्रे भुंकत होती. त्याने एकदा घड्याळात पाहिलं तर रात्रीचे दहा वाजले होते. पायाखाली आलेलं खच खळगे यांच्यापासून वाचत तो वाड्याच्या समोर उभा राहिला. काळोखात तो वाडा भव्य दिसत होता. समोर मोठा लाकडी दरवाजा, जुन्या पद्धतीचं बांधकाम होतं. शंतनूनं दरवाजा वाजवला. साधारण पाच मिनिटातच दरवाजा उघडला. समोर साधारण पाच पावलावर एक म्हातारा हातात कंदील घेऊन उभा होता. वाढलेली पांढरी दाढी आणि केस, डोक्यावर मळलेली पागोटे, अंगात निळा शर्ट आणि काळपट धोतर, चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरलेले. तोंडाच्या झालेल्या चंबूवरून असंच वाटत होतं की त्यांच्या तोंडात दात एक पण नसणार आहे. शंतनूनं आत पाहिलं, पण त्या म्हाताऱ्याशिवाय तिकडं अजून कोणीच दिसत नव्हतं. हे आजोबा एवढ्या लांब उभा आहेत, मग दरवाजा कोणी उघडला? शंतनूच्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
तसं त्याच्या कानावर एक आवाज पडला. कोण आपण आणि कोण हवा आहे आपल्याला? त्या आजोबांचा आवाज खूप लांबून आणि खूप खोल असा वाटत होता. पण हे कसं शक्य आहे? ते तर फक्त पाच पावलावर दूर आहेत. विचार करत शंतनू उभा होता. मी शंतनू किर्लोस्कर, ह्या वाड्याचे जे मालक आहेत श्रीपाद किर्लोस्कर, त्यांचा मी मुलगा. शंतनूचं बोलणं संपलं आणि आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला आणि ते शंतनूच्या जवळ आले. कंदील त्याच्या चेहऱ्याजवळ घेऊन त्या उजेडात त्याचा चेहरा निहाळत होते. चेहरा पाहता पाहता त्याच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या, त्यातून अश्रू गळू लागले. तोच चेहरा, तेच डोळे, तेच नाक. आजोबा उजेडात शंतनूला पाहून म्हणत होते, पण शंतनूला काय सुरू आहे काहीच समजत नव्हतं. आजोबा, काय झालं? तुम्ही असं का पाहताय मला? हे पहा, मला माझे बाबा कुठे आहेत ते सांगा. शंतनू थोडा घाबरून म्हणाला. तूच आहेस तो. हो, मला खात्री आहे, तूच आहेस तो. आजोबा खुश होऊन म्हणाले. पण शंतनूला ह्यातलं काहीच कळत नव्हतं. आजोबा, काय झालं? तुम्ही असं का म्हणताय? मी कोण आहे? काय बोलत आहात तुम्ही? मला काहीच समजत नाही. शंतनू वैतागून म्हणाला. सांगतो पोरा, सगळं सांगतो, पण तू आधी चल माझ्यासोबत, मी सगळं सांगतो. असं बोलून आजोबा सरळ चालू लागले. वाडा दुमजली होता. डावीकडं आणि उजवीकडं पायऱ्या वरती जात होत्या. समोर मोठं अंगण आणि एक विहीर होती. हे आजोबा कोण आणि इकडे काय करतायत आणि ते मला आत घेऊन का चाललेत? मी जायला हवं की नको? काही घातपात झाला तर? मी एकटा आहे, आत अजून कोणी दबा धरून बसला असलं तर? ह्या सर्व गडबडीमध्ये ते इकडे कसे आले हे विचारायलाच विसरलो. असं एक ना अनेक विचार शंतनूच्या डोक्यात येत होते. पण त्याची पावले आपोआप त्या आजोबांच्या मागे पडत होती. ते दोघे एका खोलीसमोर येऊन थांबले. आजोबांनी ती खोली उघडली तसं कसला तरी सडलेला वास त्याच्या नाकात शिरला. त्याने रुमाल काढून नाकावर धरला आणि आजोबांच्या मागे त्याने त्या खोलीमध्ये प्रवेश केला.
खोलीमध्ये एक वृद्ध स्त्री बसली होती. तिचा अवतार थोडा वेगळाच होता. केस अर्धे सफेद, अर्धे काळे, अंगावर मळलेली साडी, एका काथ्याने विणलेल्या खाटेवरती बसली होती. आजोबा तिच्याजवळ गेले आणि तिला म्हणाले, वसू, बघ कोण आलंय, तुझा मुलगा शंतनू. तसं त्या स्त्रीनं वरती पाहिलं तर तिचा चेहरा आणि शंतनूचा चेहरा जवळपास सारखाच दिसत होता. आता त्याला आठवलं ते आजोबा असे का बोलत होते की तेच नाक, तेच डोळे, तोच चेहरा. हे सर्व पाहून शंतनू थोडा घाबरला. हे शक्य नाही असं मनात विचार करू लागला. त्या स्त्रीचा आणि शंतनूच्या चेहऱ्यात बरेच साम्य होतं. शंतनू पोरा, हे बघ, ही तुझी आई, श्रीपाद किर्लोस्करची पत्नी वसुधा श्रीपाद किर्लोस्कर, आणि मी तुझा आज्या मोहन सुतार. किती वर्ष आम्ही तुझी आणि तुझ्या बापाची वाट पाहिली आणि तू आज आलायस वय. शंतनूचे त्यांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. तो समोर असलेल्या स्त्रीकडे एक टक पाहत होता. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. नाही नाही, हे शक्य नाही. माझी आई तर तिकडे शहरात राहते. तुम्ही खोटे बोलत आहात. हे सगळं खोटं आहे. शंतनू मागे सरकत म्हणाला. हे बघ पोरा, तू घाबरू नको, मी सगळं सांगतो तुला नक्की काय झालं होतं ते, आजोबा म्हणाले आणि त्याला त्या स्त्रीच्या शेजारीच बसवलं. आजपासून साधारण वीस वर्षापूर्वी ही घटना घडली होती. वसू आणि श्रीपादचं लग्न लावून दिलं होतं. मला श्रीपाद पसंत नव्हता, पण वसूचं त्याच्यावर प्रेम जडलं होतं. लग्न झाल्यावर वसू, श्रीपाद आणि मी इकडे या माझ्या वाड्यात राहू लागलो. दिवस भराभरा जात होते. लग्नाला दोन वर्षे झाली आणि तू जन्म घेतला. त्यानंतर श्रीपादने माझा पूर्ण व्यवसाय आणि शेत स्वतःच्या नावावर करून घेतलं. तू जेमतेम वर्षाचा झाला तेव्हा एक दिवस अचानक श्रीपाद तुला घेऊन गायब झाला. शोधाशोध झाली पण काही सापडला नाही. मग समजलं की तो माझे शेत आणि व्यवसाय विकून पळून गेला होता. आमच्या हातात काही नव्हतं. शोधायचा प्रयत्न केला पण नाही झालं आणि त्यात तू नव्हता म्हणून वसूला वेड लागलं. तिला सांभाळत सर्व करणं मला शक्य नव्हतं, म्हणून मी वाट पाहायचं ठरवलं आणि आज तू आलास. हसत हसत ते आजोबा म्हणाले. वसू, पाहिलं का कोण आलंय ते? त्या आवाजाने त्या स्त्रीने वरती बघितलं. तुझा मुलगा शंतनू आलाय. तिने एकदा त्या आजोबांकडे पाहिलं आणि पुन्हा शंतनूकडे पाहिलं.
माझं काम झालं, मी माझं वचन पूर्ण केलं. श्रीपाद आणि शंतनू दोघे पण तुला भेटले. आता मी जायला मोकळा. असं बोलून ते आजोबा दरवाजापर्यंत जाऊन त्यांनी मागे वळून पाहिलं आणि हवेत विरून गेले. हे पाहून शंतनू घाबरला. त्याने जे पाहिलं ते खरं होतं की भास, त्याला काहीच समजत नव्हतं. म्हणजे आत्तापर्यंत तो ज्या आजोबांसोबत बोलत होता ते अस्तित्वातच नव्हते. त्याला आता समजले की तो दरवाजा कसा उघडला. विचार करत असताना अचानक याच्या समोर एक भयानक हास्य घुमले. ते हास्य होते वसूचे. ते पाहून शंतनू जास्तच घाबरला. तू माझा मुलगा, तू माझा मुलगा शंतनू, तू माझा मुलगा शंतनू, हसत हसत वसू बोलत होती. बोलताना तिचे हावभाव वेगळेच होते, जसे कोणी मानसिक रुग्ण होता. कदाचित पोटचा गोळा दुरावल्यामुळं तिच्या डोक्यावर परिणाम झाला होता. तिने हसत हसत शंतनूच्या गालावर हात फिरवला आणि अचानक दोन्ही हातानं तिने त्याचा गळा पकडला आणि जोरात दाबू लागली. तू माझा शंतनू नाहीयेस, तू माझा शंतनू नाही. तो लहान होता. माझं बाळ कुठे आहे सांग, माझं बाळ कुठे आहे? चिडून ओरडून ती त्याचा गळा दाबू लागली. शंतनूला काय होतंय काहीच कळत नव्हतं. हळूहळू त्याची शुद्ध हरपली, हळूहळू त्याची धडपड थांबली आणि त्याच्या देहातून प्राण निघून गेला. इकडे वासू शांत झाली. ती उठली आणि एक वार शंतनूच्या प्रेताकडे पाहिलं. माझा शंतनू कुठं आहे? नाही सांगत ना तू? मी तुला पण बंद करून ठेवते. असं बोलून तिने ती बाजीची खाट बाजूला केली आणि त्याच्या खाली असलेल्या तळघराचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडला तसं एक भयानक दर्प आला. खाली श्रीपादचं प्रेत सडू लागलं होतं. त्या प्रेतावर तिने शंतनूला ढकललं आणि दरवाजा बंद केला आणि ती पण हवेत विरून गेली.